नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, आपल्या vsk पोर्टलवर जे अध्ययन स्तर निश्चिती आपण करणार आहोत निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रमाअंतर्गत, याची नोंद करायची आहे. आपला विद्यार्थी को कुठल्या स्तरावर आहे याची आपल्याला सर्वप्रथम आपल्या वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्याची स्तर निश्चिती करावी लागणार आहे. आता इथे एक उदाहरण दिलेलं आहे बघा. येतात दुसरीचे वाचन, लेखन, संख्याज्ञान आणि गणिती क्रिया याच्यापैकी समजा वाचनमध्ये चौदा स्तर आहेत, त्या चौदा स्तरापैकी आपला विद्यार्थी कुठल्या स्तरावर आहे हे आधी वर्ग शिक्षकांना निश्चित करावं लागणार आहे आणि तो ज्या स्तरावर आहे त्याची नोंद आपल्याला Swift chat ॲपमध्ये करावी लागणार आहे. मित्रांनो, ही नोंद कशी करायची आणि तत्पूर्वी ही नोंद करताना कुठली काळजी घ्यायची ह्याच्याविषयीची आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. या संदर्भात थोडक्यात आपण माहिती बघूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपण सर्वांना Swift chat कसं वापरायचं हे माहीत आहे. मुख्याध्यापकांद्वारे आपल्याला ऑनलाईन नोंदणी प्रत्येक वर्ग शिक्षकाची Swift chat ॲपवर केली जाईल. त्यानंतर पाच मार्च रोजी पहिला अध्ययन क्षमता पडताळणी नोंद विद्यार्थिनी आहे व कृती कार्यक्रमासाठी अपेक्षित स्तरनिहाय अध्ययन क्षमता जे परिशिष्ट मागं दाखवलं आहे त्या परिशिष्टानुसार म्हणजे प्रत्येक इयत्तेनुसार आपल्याला ती करावी लागणार आहे. म्हणजे हे काम मेनली जे असणार आहे ते वर्ग शिक्षकांचं असणार आहे, शिक्षकांनी करून ठेवायचे आहे. नंतर vsk पोर्टलवर बोटवर चाटबोटवर आपल्याला याची नोंद करायची आहे. तीस जून पंचवीसपर्यंत आपल्याला या कृती कार्यक्रमांतर्गत आपल्या विद्यार्थ्यांची अपेक्षित अंतिम अध्ययन क्षमता प्राप्त झाली आहे त्याची नोंद, त्या विषयाची नोंद झाल्यावर आणखी काही नोंद करण्याची आवश्यकता असणार नाही. याचा अर्थ समजून घेऊया. मित्रांनो, समजा वाचनामध्ये चौदा स्तर आहेत एकूण, तुमच्याकडे पाच विद्यार्थी आहेत, त्याच्यापैकी समजा दोन विद्यार्थी असे आहेत की ते चौदाव्या स्तरावर पोहोचलेले आहेत, तर आपल्याला तो विद्यार्थी वीस मार्चला चौदाव्या स्तरावर आपण दाखवला समजा चाटबोटवर, तर पुढचे जे विद्यार्थी आहे कुणी जे स्तरावर असतील त्या म्हणजे वीस मार्चला ज्या स्तरावर असतील त्या स्तरावर ते विद्यार्थ्यांची आपल्याला नोंद करायची आहे चाटबोटवर. आणि जर समजा पाच एप्रिलला आपल्याला पाचपैकी दोन विद्यार्थी ऑलरेडी आपले वीस तारखेलाच चौदाव्या स्तरावर आलेले आहे, वाचनासाठी सांगतो मी हे, तर आपल्याला वीस तारखेला त्या त्या दोन विद्यार्थ्यांची नोंद करायची गरज नाही, कारण ऑलरेडी त्यांची नोंद झालेली आहे. आणि लक्षात घ्या, एकदा नोंद केली की ती परमनंट झालेली आहे, त्यामध्ये आपल्याला कुठलाही बदल करता येणार नाही. मग समजा आपल्याला उरले पाचपैकी तीन विद्यार्थी पाच एप्रिलला आपले कोणी सातव्या स्तरावर असेल, कोणी दहाव्या स्तरावर असेल, कोणी अकराव्या स्तरावर असेल पाच एप्रिलला. वीस एप्रिलला त्याच्यापैकी एखादा विद्यार्थी चौदाव्या स्तरावर गेला, वाचनासाठी सांगतोय, असं आपल्याला शंभर टक्के सर्व अध्ययन सर्व कौशल्यामध्ये वाचन असेल, लेखन, संख्याज्ञान आणि संख्येवरील क्रिया या सर्व कौशल्यामध्ये आपल्याला विद्यार्थी शंभर टक्के शेवटच्या अंतिम स्तरापर्यंत न्यायचे आहेत सगळे विद्यार्थी. मग तुमचा वीस एप्रिलला पाच वीस एप्रिलला एक विद्यार्थ्यांनी केलं तीनपैकी, तर त्याची नोंद पाच मेला येणार नाही. पाच मेला उरलेले दोनच विद्यार्थ्यांची नोंद येईल, ते कुठल्या स्तरावर आहे मे नक्कीच त्यांचा स्तर मागचा वीस एप्रिलला समजा पाचव्या स्तरावर असतील तर ते वीस एप्रिलनंतर पाच मेला पुढच्या स्तरावर जातील, सहाव्या किंवा सातव्या स्तरावर किंवा दहाव्या स्तरावर, ते चौथ्या स्तरावर येता कामा नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे.
तीस तीस जून पंचवीसपर्यंत शिक्षकांनी आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांचे मूल्यांकन करून अपेक्षित विद्यार्थ्यांनी या कृती कार्यक्रमासाठी अपेक्षित क्षमता जेव्हा प्राप्त केल्या असतील त्याचवेळी, लक्षात घ्या, तुमचा विद्यार्थी ज्या तारखेला, आता इथं पाच तारखा दिलेल्या आहेत, त्या पाच तारखांपैकी ज्या तारखेला अपेक्षित अध्ययन स्तरावर पोहोचल्या म्हणजे शेवटच्या स्तरावर पोहोचलेला आहे त्याची लगेच नोंद करायची आहे. चुकीची माहिती भर भरता येणार नाही. मे महिन्यामध्ये सुट्ट्या म्हणून आपण एप्रिलमध्येच काम करायचं असं पण घाई करायची नाही. लक्षात ठेवायचं, जर विद्यार्थी चौदाव्या स्तरावर गेला तर पुढच्या स्तरावर पुढच्या तारखेला तो तेराव्या स्तरावर येता कामा नाही, याची काळजी शिक्षकांनी घ्यायची आहे. आता प्रत्यक्ष चाटबॉटवर कसे मार्क्स भरायचे ते आपण बघणार आहोत. आता आपण स्विफ्ट चॅटवर हे व जे कौशल्य आहेत त्यांची माहिती कशी भरायची, अध्ययन स्तर कसा भरायचा ते बघूया. सर्वप्रथम मी स्विफ्ट ओपन करतो आहे. त्याच्यामध्ये पहिलं आहे पॅट महाराष्ट्र, जिथे आपण विद्यार्थ्यांचे परीक्षेचे मार्क भरतो त्याच्यामध्येच आपल्याला इथे गुण भरायचे आहे किंवा स्तर भरायचा आहे. आता इथे चार टिम टिम्म दिसत आहे, त्याच्यामध्ये जायचं, होम मेनूमध्ये जायचं आहे. याच्यामध्ये आपलं नाव येईल आणि तुम्ही विद्यार्थ्यांचा परफॉर्मन्स असेसमेंटसाठी रेकॉर्ड करू इच्छिता का, तर आपण रेकॉर्ड करणार आहोत. त्याच्यानंतर आपला क्लास निवडायचा आहे. क्लास निवडल्यानंतर इयत्ता तिसरी आणि चौथी, माझ्याकडे दोन वर्ग आहे, सरांकडे उरलेले वर्ग आहेत, तर आपण तिसरीच्या वर्गाचे एका विद्यार्थ्याचे भरूया. त्याच्यानंतर विषय निवडायचा आहे. विषय आपल्याला माहीतच आहे. विषय आपला जो आहे तो लिटरसी अँड न्यूमरसी म्हणजे पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान याच्या विषय आहे. आता दुसरी ते पाचवी. याच्यामध्ये आपल्याला आपला विषय निवडलेला आहे आणि तुम्ही कन्फर्म करू इच्छिता का, तर माहिती भरायची आहे का, तर असेसमेंट पहिली आहे आपली, तर येस करूया. आता तुमचं नाव येईल आणि विद्यार्थ्यांचे नाव येईल. तुमच्या वर्गातील तिसरीच्या वर्गातील जेवढे विद्यार्थी आहेत तेवढ्यांची नावं इथे येतील. माझ्याकडे दोन आहेत, दोन येतील. इथे बघा समोर नाव, मुलांच्या नावासमोर पेंडिंग दिसत आहे, म्हणजे आपण अद्याप कुठलीही माहिती भरलेली नाही. तर पहिला विद्यार्थी निवडूया. तर तो विद्यार्थी प्रेझेंट होता का? येस, प्रेझेंट होता. आता इथे काही सूचना दिलेली आहे. एका वेळेस आपल्याला एकच क्वेश्चन, एकच प्रश्न दिसणार आहे. समजा वाचन, लेखन, संख्याज्ञान आणि संख्येवरील क्रिया असे एक एक आपल्याला दिसणार आहे. तर आपल्याला त्या क्वेश्चनचं, प्रश्नाचं उत्तर दिल्यानंतर आपल्याला पुढचा प्रश्न येणार आहे. स्तर दिल्यानंतरच पुढचा येणार आहे आणि आपण एकदा दिलेला स्तर याच्यामध्ये कुठलाही बदल आपल्याला करता येणार नाही. परीक्षेमध्ये आपण बदल करू शकत होतो मार्क्स भरताना, परंतु इथे करता येणार नाही. आता समजा पहिला स्तर आलेला आहे वाचिंग. वाचनमध्ये म्हणजे रीडिंगमध्ये आपला विद्यार्थी जो आहे तिसरीतला कुठल्या स्तरावर आहे. आता याच्यामध्ये वाचनासाठी पंधरा स्तर असतात. पंधरापैकी आपला विद्यार्थी कुठल्या स्तरावर आहे त्याची नोंद आपल्याला इथे करायची आहे. माझा विद्यार्थी ह्या स्तरावर आहे तर त्याला आपण तो स्तर टाकून नेक्स्ट करूया. इथे बघा आता इथं आलेले आहे लेखन. लेखनमध्ये रायटिंगमध्ये आपला विद्यार्थी कुठल्या स्तरावर आहे ते आपल्याला इथे नोंद करायचे आहे. माझा विद्यार्थी आहे या स्तरावर नेक्स्ट करूया. ठीक आहे. त्याच्यानंतर संख्याज्ञान न्यूमरेसी, याच्यामध्ये आपला विद्यार्थी एक ते वीसपैकी कुठल्या स्तरावर आहे, तर वीसपैकी जो स्तर तुम्ही निश्चित केला आहे हे आपल्याला सगळं कच्चं तयार करून ठेवावं लागणार आहे. प्रत्येक वेळी हे विद्यार्थी कुठल्या स्तरावर आहे याची आपल्याला नोंद ठेवावी लागणार आहे. संख्याज्ञानावर या स्तरावर आहे आपला विद्यार्थी. त्याच्यानंतर संख्यावरील क्रिया, गणिती क्रिया या शेवटचा टप्पा आहे, शेवटचा अध्ययन, शेवटचं कौशल्य आहे. याच्यामध्ये एक ते एकोणतीस आपल्याला स्तर आहे, अध्ययन स्तर. मग याच्यामध्ये तुमचा विद्यार्थी कुठल्या स्तरावर आहे त्याची नोंद करायची आहे, या स्तरावर आहे. ठीक आहे. अशा प्रकारे त्या विद्यार्थ्याचं नाव येईल आणि त्या विद्यार्थ्याची आपल्याला आपण जी दाखवलेली आहे ती सर्व स्तर इथे निश्चित करण्यात आलेलं आहे. आता जर तुम्हाला पुढच्या दुसऱ्या विद्यार्थ्याची नोंद घ्यायची असेल तर record performance of another student म्हणू शकता. आणि इथे बघा, आपण पहिल्या विद्यार्थ्याची भरली आहे ती माहिती त्याची कम्प्लिटेड येत आहे आणि दुसऱ्या विद्यार्थ्याची सुद्धा अशाच प्रकारे आपल्याला माहिती भरायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला जर इयत्ता बदलायची असेल तर होम मेनूवर जायचं आहे आणि होम मेनूवर गेल्यानंतर आपल्याला आपल्या रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्सवर जायचं आणि इथे क्लास निवडायचा आहे. अशा प्रकारे आपण आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांची माहिती भरायची आहे. लक्षात ठेवा, हे सर्व क दस्तावेज आपल्याला लिहून ठेवायचे आहे. सर्व माहिती आपली जी आहे ती पोर्टलवर वेळोवेळी अपलोड करायची आहे. ज्या ज्या तारखांना आपल्याला पुढे पो पोर्टल सांगितलं जाईल त्या पाच तारखांना आपल्याला आपले पोर्टल अपडेट करायचं आहे, चॅटबॉटवर माहिती अपडेट करायची आहे. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.